awazbaglancha.
सटाणा शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. बस स्टँड ते यशवंतनगर दरम्यानचे रस्ता काँक्रिटीकरणाचं काम शेवटच्या टप्प्यात आलंय. यशवंतनगर ते सुकडनाला दरम्यान रस्ता व रस्त्याच्या बाजूला असलेले गटारीचं काम देखील अंतिम टप्प्यात आहे. सदरचा रस्ता हा दोघी बाजू साडेसात साडेसात मीटर काँक्रिटीकरण, त्यांच्या बाजूला दोन मीटर डांबरीकरण व त्यांच्या बाजूला गटार अशा पद्धतीनं रस्ता असून सध्या बस स्टँड ते दोधेश्वर नाका दरम्यान काँक्रिटीकरणचं काम झालं, परंतु डांबरीकरण व गटारसाठी जागा उपलब्ध नसल्यानं ते काम प्रलंबित आहे. रस्त्याच्या कामादरम्यान पूर्वीच्या गटारी अनेक ठिकाणी बंद झाल्यात व नवीन गटार करण्यास जागा उपलब्ध होत नसल्यानं गटारीचं काम करण्यास ठेकेदारानं असमर्थता दाखवली आहे. पावसाळा सुरू होण्याच्या आत गटार तयार न झाल्यास पावसाळ्यात मोठ्या समस्येला परिसरातील नागरिकांना व व्यावसायिकांना तोंड द्यावं लागू शकतं. त्याचप्रमाणे बस स्टँड ते जिजामाता गार्डन दरम्यानच्या रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाला देखील अनेक अडथळे असल्यानं संबंधित ठेकेदार ते काम सोडून देण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे.